नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे कारल्यापासून रेसिपी. कारल्यापासून रेसिपी अशी बनवायची आहे, आपल्या जिभेवर चव रेंगाळणारी आणि कितीही दिवस टिकणारी, प्रवासाला सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता अशी रेसिपी बनवणार आहे. डायबिटीजवाल्यांसाठी सुद्धा रोज एक चमचा तुम्ही ही जेवताना खाल्ली तरी त्यांचं डायबिटीज कमी होण्यात मदत होणारी अशी रेसिपी आहे. आपल्याला बनवायची आहे कारल्याची चटणी. तुम्ही भाकरीसोबत खा किंवा भातासोबतही तेल घालून असं खाऊ शकता, इतकी भन्नाट रेसिपी होणार आहे. पहा कशी बनवायची आपली चटणी, 8 दिवस टिकणारी किंवा कितीही दिवस टिकणारी अशी चटणी बनवून घेऊ. पाव किलो कारली घेतलेली आहे. आता आपल्याला कशी कट करायची, धुवून घ्यायची, पुसून घ्यायची छान अशी. आपल्याला ओलावा ठेवायचा नाही आहे, कारण ओलं असलं का आपल्या रेसिपीला टिकायला मदत होत नाही, म्हणून छान स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुसून घ्यायची आहे आणि आपल्याला कशी कट करायची ती पाहायची आहे. दोन्ही बाजूनी काढून टाकायचं आहे आणि छान पातळ पातळ अशा चकल्या बनवायच्या आहे त्याच्या चकत्या, म्हणजे आपल्याला पटकन शिजायला किंवा असं त्या रेसिपीमध्ये अशाच पाहिजे आपल्याला, म्हणजे त्याची चटणी अगदी अप्रतिम होते. झालेले आहे पहा चकल्या करून आणि कारल्याच्या. आता पुढच्या कृतीला सुरुवात करू. एक पॅन ठेवायचा आहे. आता चटणीसाठी काय काय लागणार आहे पाहू. धणे घेतलेले आहे मैत्रिणींनो, एक चमचा मोठा भरून घेतलेला आहे. बडीशेपही घेतलेली आहे आणि जिरंही घेतलेलं आहे अर्धा अर्धा चमचा. पहा मैत्रिणींनो, मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे चटणीसाठी. एवढं असं सगळं व्यवस्थित घातलं तर तुमची चटणी नक्कीच तुमच्या तोंडाला चव तर देणारच आहे, पण जिभेवरतीही चव रेंगाळणार. पाहुणे आले तरी त्यांना कळणार नाही तुम्ही ही कसली चटणी बनवली. आता छान परतून झालेलं आहे आणि काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यात घालायचे आहे, हे आहेत बेडगी मिरच्या. बेडगी मिरची याच्यासाठी घालायची आहे, आपल्याला जास्त तिखटही नाही करायचं आहे आणि जास्त, कारण आपल्याला लहान मुलंसुद्धा खाऊ शकणार अशी चटणी बनवायची आहे आणि तीही कारल्यापासून, त्यांनासुद्धा कळणार नाही ही कारल्याची चटणी आहे म्हणून. आता बेडगी मिरची घालून घेतलेली आहे, छान परतून घ्यायची आहे ती आपल्याला. ती झाली का त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक पदार्थ घालायचा आहे, तो आहे सफेद तीळ घालायचे आहे मैत्रिणींनो. एक मोठा चमचा असा घालायचा आहे. झालेली आहे पहा, आणि एक मोठा चमचा सफेद तिळाचा घातलेला आहे. तीळही आपल्या शरीरासाठी खूप असे उपयोगी पदार्थ आहे. आपल्या आता सगळं मी धणे, बडीशेप आणि जिरं, तीळ, मिरच्या सगळं एकत्र करून घेतलेले आहे आणि काढून घेतलेले आहे. आता अर्धी वाटी खोबरं आहे, ते सुद्धा छान बारीक पातळ पातळ कापलेलं आहे आणि खरपूस भाजून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. जेवढे तुम्ही व्यवस्थित भाजणार तेवढी तुमची रेसिपी छान टिकायला मदत होते. लसूण घेतलेलं आहे अर्धा पाकळ्या, त्यासुद्धा आपल्याला परतून घ्यायच्या आहे. झालेलं आहे. आता अर्धी वाटी मी शेंगदाणे घालणार आहे, ते सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. पहा, तेल घालून परतायचे आहे म्हणजे त्याचा खमंग छान सुटतो तेला परतल्यानंतर. आता झालेले आहे ते सुद्धा आपण काढून घेऊ आणि 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि आपल्या चकत्या आहेत त्या खरपूस भाजून घ्यायच्या आहे. तळायच्या नाही काय नाही, असं नुसतं भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. पहा, आपल्याला तेलही कमी खायचं आहे आणि आपल्या शरीरासाठी अशी भन्नाट एक रेसिपी बनवायची आहे. आता एवढ्याच तेलामध्ये आपले पाव किलो कारली छान खरपूस भाजून होतील आहे आणि मंद आचेवरती करायचं आहे म्हणजे ती जळणार नाही आणि खरपूस अशी भाजून होणार. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे उलटं पालटं करत, म्हणजे सगळीकडून आपले कारली शिजतील आणि आपण त्याच्यापासून छान चटणी बनवून घेऊ. मैत्रिणी, तुम्हाला अशी चटणी आवडत असली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. तुमच्या मैत्रिणी सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा सांगा कशी वाटली ही रेसिपी आणि कमेंटमध्ये मला कळवा का तुम्हाला ही कारल्याची चटणी कशी वाटली. आता आपली पहा छान खरपूस भाजून झालेले आहेत आणि थोड्या वेळात आपण काढून घेऊ ते. असे झाले पाहिजे कुरकुरीत. आपल्या कारल्याच्या चकत्या करून घेतल्या त्या आहेत त्या कुरकुरीत झाल्या पाहिजे. आता परत मी दुसऱ्या घालते, थोड्या थोड्या घेऊन आपल्याला घालायच्या आहे आणि खरपूस करून घ्यायच्या आहेत. सगळ्या एकदम घातल्या तर त्या अशा खरपूस आणि कुरकुरीत होत नाही, म्हणून थोडं थोडं घालून हे आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून थंड करूनही घ्यायचं आहे. आता सगळे मसाले आपण भाजून घेतलेले आहे. पहा, अजूनही एक घाणा आपला बाकी आहे कारल्याचा, तो सुद्धा येईल तोपर्यंत आपण हे सगळे मसाले वाटून घेऊ आपण घेतलेले. धणे, जिरं, बडीशेप आणि मिरच्या हे आधी वाटून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कुटाही करून घेतलेला आहे, आता वाटून घेतलेले आहे पहा सगळं. आता त्याच्यामध्ये कारली थोडी थोडी करून आपण अर्धा मसाला अर्धा कारली असं करून फिरवायचं आहे आणि एकदम बारीक करायचं नाही, मोल्डवरती फिरवत राहायचं आहे बंद चालू करत, म्हणजे आपली चटणी अगदी मस्तच होते खायला भाकरीबरोबर. पहा, झालेली आहे आपली चटणी.
आता आपण अशी ही चटणी एकत्र सगळी करून घेतलेली आहे. मी छोट्या भांड्यामध्ये केली म्हणून 2 वेळा मला करावा लागली. तुम्ही मोठ्या भांड्यात केले तर एकत्रसुद्धा तुम्ही करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यातलं मी सगळं काढून घेते पहा, आणि त्याच्यात आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण मीठ अजून एकदाही घातलेलं नाही, आता घालायचं आहे शेवटला, म्हणजे आपल्याला कळेल आपल्या अंदाजानुसार किती मीठ घालायचं ते. पहा किती भन्नाट कलरसुद्धा आला आहे आणि कोणाला वाटणारसुद्धा नाही ही आपण कारल्यापासून बनवलेली चटणी आहे. आता परत एक पॅन ठेवलेलं आहे, तेच पॅन आहे, त्याच्यामध्ये थोडंसं अगदी तेल घालायचं आहे, अर्धा टीस्पूनही नाही, तेवढं पुरेसं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आपली सगळी चटणी घालून टाकायची आहे आणि परत आपल्याला एकत्र करून आपल्याला थोडंसं परतून घ्यायची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात ओलावा असा काही राहणार नाही लसणाचा किंवा आपला कारल्याचा. म्हणजे ती टिकायला 8 काय तुम्हाला 10 दिवससुद्धा ही चटणी, महिनाभर अशी चटणी करून बरणीत भरून ठेवू शकता. आणि प्रवासालाही गेला तरीसुद्धा ही चटणी नक्की तुम्हाला आवडेल. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं आमचूर पावडर घातलेलं आहे. आमचूर पावडर याच्यासाठी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीला अगदी भन्नाट चव येते त्याची आमचूर पावडर घातलेल्यानी, म्हणून मी आमचूर पावडर घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर नाही नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल, पण आमचूर पावडर घातल्याने अगदी भारी चव येते त्याची. आता छान हलवून आपण परतून घ्यायची आहे. पहा छान मोकळी सटसटीत आपली चटणी झालेली आहे. नक्की स्टोअर तुम्ही करून ठेवा 8-10 दिवस, महिनाभर, आणि रोज 1 चमचा खा. डायबिटीजवाल्यांसाठी, ब्लड प्रेशरवाल्यांसाठी ही अगदी महत्त्वाची चटणी आहे. तुम्ही रोज 1 चमचा खाल्ली जेवताना तर तुमच्या डायबिटीसमध्ये नक्की फरक पडेल. आणि रोज आपण कारल्याची भाजी करून खाऊ शकत नाही, म्हणून अशी चटणी करून ठेवा आणि नक्की करून खा तुम्ही, तुम्हाला नक्कीच फरक पडेल. आता झालेली आहे पहा छान अशी मोकळी सटसटीत. मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा, भाकरीसोबत खा. पहा मी एक भाकरी घेतलेली आहे, ही आहे बाजरीची भाकरी. आमच्याकडे बाजरीची भाकरी करतात, ज्वारीची भाकरी करतात, तांदळाची सुद्धा करतात. प्रत्येक भाकरी आमच्याकडे नाचणीची सुद्धा भाकरी करतात. अशा सगळ्या भाकरी तुम्ही खायच्या आहेत, कारण कधी एकच भाकरी खाऊ नका, सगळ्या प्रकारच्या भाकरी करून खा, म्हणजे आपल्या शरीरासाठी तेवढंच पौष्टिक मिळतं.
आता मी बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व केलेली आहे आणि खाणार आहे, ताव मारणार आहे पहा. आणि भाताबरोबर तेवढीच चांगली लागते. हा मी खिचडी भात केला होता नॉर्मल आपला मूग डाळीचा, त्याच्यामध्ये तुम्ही असं वरून ही चटणी टाकली आणि थोडंसं तेल किंवा तूप टाकलं, आहा हा, एकदम भारी अशी तोंडाला चव देणारी आणि भन्नाट पोटभरीची रेसिपी होते. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला खाऊनही दाखवते हा भात. पहा मैत्रिणींनो, लोणच्यापेक्षा तुम्ही कारल्याची चटणी खाऊन पहा खिचडी भाताबरोबर काय भन्नाट रेसिपी लागते ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आता स्टोअर करून ठेवू. एक स्टीलचा डबा घ्यायचा आहे, काचेची बरणी घ्यायची आहे, कशातही तुम्ही हे स्टोअर करून ठेवली तरी आपली चटणी खराब होणार नाही. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही कारल्याची चटणी कधी आवडली आणि तुम्ही कधी पाहिले का आणि केले का ती सुद्धा मला कळवा. आणि तुम्ही कुठून पाहता व्हिडिओ आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा मला सांगा. त्याच्यात काही फरक करायचा आहे ते सुद्धा सांगा मैत्रिणींनो. हे आपल्या घरचंच चॅनल आहे असं समजून तुम्ही पाहत जा. Bye bye.